आपली म्हणणं आहे की कोल्हापूर जिल्ह्याला पालकमंत्री नाही, पण कोल्हापुरात नाही, महाराष्ट्रामध्येच कुठंच पालकमंत्री नाही आहे. पालकमंत्री पद देताना पक्षापक्षांच्यामध्ये वाद होतील, पक्षापक्षामध्ये फूट होईल, महायुतीमध्ये छेद पडेल, यासाठी पालकमंत्री देत नाही. कालावधी अडीच आणि अडीच दोन महापौर असायचे, तो कालावधी कमी करत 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 तो 1 वर्षावर आला, 6 महिन्यावर आला आणि नंतर 3 महिन्यावर आला. निर्घृणपणाने एका सरपंचाची हत्या होते, त्याचा व्हिडिओ होतो आणि त्याला मानताना एक माणूस नाचतो. ही प्रवृत्ती या महाराण्या फुले शाहूच्या आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं कधीही बघितलेली नाही.
रेडी काय? साहेब, कोल्हापूर जिल्ह्याला अद्याप पालकमंत्रीपद भेटलेलं नाही. महायुतीच्या नेत्यांमध्ये धुसफूस सुरू आहे, तुला की मला, काय वाटतंय नेमकं?
कसं आहे की मोठा जनाधार मिळाला अशा पद्धतीचं ज्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये हे सरकार झालं, महायुतीचं सरकार झालं, आपली म्हणणं आहे की कोल्हापूर जिल्ह्याला पालकमंत्री नाही, पण कोल्हापुरात नाही, महाराष्ट्रामध्येच कुठंच पालकमंत्री नाही आहे. पालकमंत्री द्यायचे धाडस होत नाही आहे. एकंदर जर बघितलं तर मंत्रिमंडळामध्ये कोणाचा समाविष्ट करायचा नाही, कोणाचा समाविष्ट करायचं नाही. मग आदरणीय भुजबळ साहेब असतील, सुर्वे असतील, ही सर्व मंडळी याच्यामध्ये नाराज आहे आणि म्हणून पालकमंत्री पद देताना पक्षापक्षांच्यामध्ये वाद होतील, पक्षापक्षामध्ये फूट होईल, महायुतीमध्ये छेद पडेल, यासाठी पालकमंत्री देत नाहीत. म्हणून मला तर असं वाटतंय की आजपर्यंत लोकांना अन्नधान्य मिळालं नाही म्हणून आम्ही आंदोलन केलं, खताचं लिंकिंग बंद करा म्हणून आंदोलन केलं, लिफ्ट इरिगेशनची पाणीपट्टी रद्द करा म्हणून आम्ही आंदोलन केलं, स्मार्ट प्रिपेड रद्द करण्यासाठी आंदोलन केलं, सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळावा अशा पद्धतीचे आंदोलन केली. पण देशाच्या इतिहासानंतर आज पहिल्यांदा असं एक आंदोलन करायला लागेल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये की पालकमंत्री द्या म्हणून एक आंदोलन करावं लागेल.
शिंदे गटाचे काही मंत्री अद्याप त्यांनी मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारलेला नाही, नाराजी आहे त्यांच्यामध्ये, काय सांगाल यावर?
नाही, एक तर कसं आहे माहिती आहे काय की कोल्हापुरामध्ये आपल्याला आठवत असेल की महापौर हा खरं म्हटलं तर 2.5 वर्ष असतो आणि 2.5 वर्षाचा महापौर याचा कालावधी अडीच आणि अडीच दोन महापौर असायचे. तो कालावधी कमी करत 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 तो 1 वर्षावर आला, 6 महिन्यावर आला आणि नंतर 3 महिन्यावर आला. त्यामुळे आम्हाला काही काळाकरता कोल्हापुरामध्ये अशी परिस्थिती झाली की कोण महापौर आत्तापर्यंत होऊन गेले ती लोकांची नावं आठवत नव्हती. तीच परिस्थिती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये झाली. एकनाथ शिंदे यांच्याकडे 57 लोक निवडून आल्यानंतर त्यांच्याकडे असताना सगळ्यांनाच वाटतं की मी मंत्री व्हावं असं वाटतं. मग सगळ्यांना ते मंत्रिपद देऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे मंत्रिमंडळ तर 11 आहेत, मग तो रोटेशन पद्धतीनं मंत्रिमंडळ द्यायचं म्हटलं तरीसुद्धा देणं शक्य नाही आहे. कारण आज जर 12 लोकांना शपथविधी घेतला असेल तर 2.5 वर्षानंतर परत 12 लोकांना मंत्रिमंडळ मिळणार, परत ते जे 30 लोक त्यांचे शिल्लकच राहतात ना. मग या लोकांना थोपवायचं कसं? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं सत्ता ही माझ्या घरापर्यंत गेली पाहिजे असं प्रत्येक आमदाराला वाटतंय. असं नाही होत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, पण छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य स्थापन करत असताना त्यांच्याकडं मंत्रिमंडळामध्ये काम करणाऱ्यापेक्षा, अष्टप्रधान मंडळामध्ये काम करण्याच्यापेक्षा राजेंच्यासाठी माझी मान कुठं देऊ, माझं रक्त कुठं देऊ असे बघणारे तानाजी मालुसरेसारखे मावळे होऊन गेले. ही महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यांनी आता विचार करावा, अंतर्मुख व्हावं, कारण उद्या या गोष्टी ज्या टोकापर्यंत जाणार आहेत, लोकांचं काम करणं महत्त्वाचं आहे, तुम्ही लोकांचा सत्ताभार स्वीकारणं महत्त्वाचं आहे का सत्ता माझ्या घरात हे बघणं गरजेचं आहे.
लाडक्या बहिणींच्या मतावरती आताचं सरकार निवडून आलंय म्हणतात आणि आता लाडक्या बहिणीचे निकष बदलायला लागले, तर याच्याकडे तुम्ही काय कसं बघताय?
हे लाडक्या बहिणीच्या योजनेच्या संदर्भामध्ये एक तर लाडकी बहीण योजना ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आणली त्यावेळेला लाडक्या बहिणीच्या योजनेला निवडणूक तोंडावर ठेवून 3 महिन्याकरता ताबडतोब म्हणजे काही वेळेला 1-2 हप्ते तर एकत्र करून दिले. याचा महाराष्ट्र शासनाच्या शासनाच्या तिजोरीवर 45,000 कोट्याचा वार्षिक हा भार पडणार आहे. तर याच्यामध्ये गेले 2 दिवस जे अर्थ खातं आहे महाराष्ट्रातलं ते आणि कॅग जी आपली समिती आहे त्या कॅगचा एक रिपोर्ट असतो, ऑडिट रिपोर्ट गव्हर्नमेंटचा, त्या रिपोर्टमध्ये हे पैसे देणार कसं आणि लोकांचा तो ताळमेळ घालताना त्यांना अडचणी झाली. मग लोकांच्या समोर आम्हाला ताळमेळ घालता येत नाही असं लोकांना सांगता येत नाही, म्हणून वेगवेगळ्या अटी निर्माण केल्या. मग 4 चाकी गाडी असेल तर तिथे योजनेत बसणार नाही आहे, 5 एकरच्या वडीपुढे जर जमीन असेल तर ते बसणार नाही आहे, त्या घरामधला एखादा शासनाचा लाभार्थी असेल तर ते त्या योजनेमध्ये बसणार नाही, एका घरामध्ये 2 ते 3 बहिणी बसणार नाही. अशा पद्धतीचं एक महायुतीच्या सरकारने एक दाखवून दिलेलं आहे. आमचं त्यांना एकच मत आहे की त्यांनी जाहीर केलेलं आहे, जाहीरनामा जाहीर केलेला आहे, 1500 रुपये संपले, लाडकी बहिणीला 1500 रुपये द्यायचे होते, आता 2100 रुपये द्या आणि 2100 रुपये ताबडतोब महिलांना दिले पाहिजेत. आता आम्ही नाही करणार, या ज्या महाराष्ट्राच्या सावित्रीच्या लेकी आहेत तेच या सरकारच्या विरुद्ध आंदोलन करेल आणि त्यावेळेला या सावित्रीच्या लेकीच्या पाठीशी समर्थपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी ठामपणे राहील. सरकारनं आमच्या भगिनींना 2100 रुपये दिलेच पाहिजे या मतावर आम्ही ठाम आहोत.
कोल्हापुरातलेच काही आमदार 2.5 वर्षाच्या मंत्रिपदावर भेटेल अशा अपेक्षित आहेत, काय त्यांना भेटेल काय?
नाही, एकतर तुम्हाला एक सांगतो, हे चित्र तुम्हाला आज दिसतंय, आता तर नुसतं सरकारची सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला बघतोय की महाराष्ट्रामध्ये पालकमंत्री अनेक जागेला मिळत नाही आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला नाही आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक जागेला त्यांच्याकडे काही ग्रुप्स असणारे आमदार आहेत, ते स्वतःच्या नेत्याला म्हणजे ज्या पक्षात असेल त्या नेत्याकडं पाठ फिरून दुसऱ्या बाजूला जायला लागले. हे चित्र सगळीकडं महाराष्ट्रामध्ये दिसत आले. म्हणजे सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे जे समीकरण लोकांच्या समोर आहे हे फार काळ टिकणार नाही. प्रत्येकाला एक आमिष दाखवून आलेलं आहे आणि त्या पद्धतीनं सरकार चालवणाऱ्यांना एक वेळ सरकारी प्रश्न सोडवताना त्यांचं लक्ष जाणार नाही आहे. कारण तुम्ही आज जर बघितलं ना तर काय चाललंय हो, बीडमध्ये एका माणसाच्या निर्घृणपणाने एका सरपंचाची हत्या होते, त्याचा व्हिडिओ होतो आणि त्याला मानताना एक माणूस नाचतो. ही प्रवृत्ती या महाराण्या फुले शाहूच्या आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं कधीही बघितलेली नाही, घृणास्पद आहे. तरीही सरकारमध्ये मुख्यमंत्री आज निर्णय घेत नाहीत की तिथल्या त्या मुंडेंना थांबवावं किंवा त्यांना मंत्रिमंडळातनं बाजू घ्यावं. अरे त्याच्यासाठी या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बीडमध्ये जातो, तो बाहेर येतो की मला येऊ दे. अरे आणि काय पुरावे पाहिजेत? एका बाजूला गुंड घेऊन बसता, दुसऱ्या बाजूला गुंड घेऊन बसता, वाळूचे माफिया घेऊन बसता, पवनचक्कीचे माफिया घेऊन बसता. म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की या वेळेला हे लोक रोटेशन पद्धतीनं ज्यांना शब्द दिलाय ते 2.5 वर्षानंतर करतील असं मला वाटत नाही. कारण 2.5 वर्षे ज्यांनी सत्ता उपभोगली ते सत्ता सोडतील याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास नाही. अडीच वर्षानंतर या महाराष्ट्रामध्ये फक्त सत्तेवरनं अराजकता माझं
संजय गायकवाड यांनी वक्तव्य केले की पैसे घेऊन मतदान करणाऱ्यांपेक्षा वेश्या बरा, नर अंडा बरा, अशा अशा शब्दात त्यांनी वक्तव्य केले. काय असं वक्तव्य एका लोकप्रतिनिधीला शोभतंय?
नाही. ह्या लोकांच्याबद्दल बोलणं म्हणजे योग्य नाही आहे. कारण त्यांनी एकतर सत्तेमध्ये आल्यानंतर आपल्याला एक लोकप्रतिनिधी आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, यांना आया बहिणी ज्यावेळेला सत्ता देतात त्यावेळेला सत्ता देताना त्या लोकांचं, त्या सर्वसामान्यांचं, देशाच्या शेवटच्या माणसाचं काहीतरी चांगलं व्हावं, गोरगरिबाचं कल्याण व्हावं म्हणून ती मतं दिलेली असतात. देशाची सार्वभौमता, देशाची लोकशाही या सगळ्याचा विचार जर केला तर राज्यकर्ते अनेक याच्यापूर्वी होऊन गेले. ही घरातली भाकरी बांधून मी गणपतराव देशमुखांचं त्या ठिकाणी उदाहरण देतो. कॅबिनेट मंत्री होते शेतकरी कामगार पक्षाचे, पण कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा त्यांच्याकडे जुनी जी पद्धत होती त्या जुन्या पद्धतीमध्ये एक कापड असायचं, त्याच्यामध्ये भाकरी असायची आणि भाजी असायची आणि झाडाखाली बसून खाणारी कॅबिनेट मंत्री आम्ही आजपर्यंत बघितलेले आहेत. गणपतराव देशमुख आज त्यांचा नातू या सभागृहामध्ये आमदार म्हणून शेतकरी कामगार पक्षाचा निवडून आला आहे. मला काय सांगायचं की त्यावेळची ती माणसं आणि आत्ता ही माणसं की सरळ सरळ पैशावरनं आमच्या माता भगिनीवर आरोप करतात, यांना तिथल्या माता भगिनींना पायातला हातात घेऊनच जागा दाखवायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.